seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी येण्याचं सत्र जरी चालू असलं तरी डब्ल्यू डी कमी प्रभावाचे आहेत. दोन्ही समुद्रांमध्ये कमी दाब आहेत, परंतु त्यांचा प्रभाव भारतीय हवामानावर फार कमी होतोय. त्यामुळे नेमकी हवामानात काय बदल होतोय ते आपण बघणार आहोत. तशी महाराष्ट्रात सध्या विशेष ढगाळ परिस्थिती नाही, थंडीचं वातावरण आहे. आपण जर सध्या जी एफ एस मॉडेलचा अंदाज बघितला तर नऊ तारखेला बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पावसाचं वातावरण दाखवलं गेलं आहे. थोडं बारा तारखेला देखील उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. केरळ तामिळनाडूमध्ये पावसाचं वातावरण दाखवण्यात आलं आहे. तेरा तारखेलाही केरळ तामिळनाडूमध्ये पावसाचं वातावरण आहे. हे जवळपास गोव्यापर्यंत परिणाम करण्याची शक्यता चौदा तारखेला आहे. आपण पंधरा तारखेला जी एफ एस मॉडेलनुसार बघतो, थोडं मध्य प्रदेशच्या उत्तरेला पावसाळी वातावरण राहणार आहे. गोव्याच्या आणि कोकणाच्या रत्नागिरी सिंधुदुर्गच्या बाजूला अरबी समुद्रात वातावरण राहणार आहे. एक श्रीलंकेच्या दरम्यान कमी दाब आहे. पुढे सोळा, सतरा किंवा अठरा तारखेला केवळ तामिळनाडू केरळमध्ये पाऊस आहे, इतरत्र पावसाचा अंदाज नाही. सी एम डब्ल्यू एफ मॉडेलनुसार केवळ बंगालच्या उपसागरामध्ये दक्षिणेला कमी दाब आहे, अरबी समुद्रातही कमी दाब आहे. अकरा तारखेला उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीची शक्यता कायम आहे. राजस्थानमध्ये त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. पहिल्यांदा हा डब्ल्यू डी बऱ्यापैकी मध्य भारताकडे सरकतोय. बारा तारखेला जर आपण संपूर्ण भारताची या मॉडेलमधील प्रतिमा बघितली तर आपल्याला स्पष्ट दिसतंय की अनेक राज्यांमध्ये उत्तर भारतामध्ये पाऊस असणार आहे, दक्षिण भारतात पाऊस असणार आहे. दोन्ही समुद्रात कमी दाब आहेत. एक पावसाळी परिस्थिती बारा तारखेला भारतामध्ये आहे. तेरा तारखेला हे वातावरण पूर्व भारताकडे काही प्रमाणात सरकणार आहे. दक्षिण भारतात मात्र तामिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश, कर्नाटकच्या दक्षिणी भागात पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. चौदा तारखेला आपण बघतो की दक्षिण भारतात बऱ्यापैकी पावसाळी वातावरण असणार आहे.
पंधरा तारखेला देखील दक्षिण भारतात ढगाळ वातावरण आहे. पुढे वीस तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण नाही, परंतु उत्तर भारतात डब्ल्यू डी, दक्षिण भारतात दोन्ही समुद्रात कमी दाब हे वातावरण बावीस तारखेला देखील असणार आहे. तेवीस तारखेपर्यंत तसा पावसाळी वातावरण नाही आहे महाराष्ट्रामध्ये, परंतु दोन्ही भारताच्या टोकांना पावसाळी वातावरण आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये खास करून मध्य महाराष्ट्राच्या भागात एक हजार चौदा तर पूर्व विदर्भाच्या भागात एक हजार सोळा हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. तसा तो पावसास अनुकूल नाही. भारताचं उपग्रहीय छायाचित्र आपण जर बघितलं तर केवळ दक्षिणेकडे एक दोन राज्य आणि उत्तरेकडील काही राज्यांमध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. महाराष्ट्रात मात्र जवळपास बावीस तेवीस तारखेपर्यंत पावसाळी अंदाज दाखवलेला नाही. पावसाचा अंदाज नाही म्हणजे थंडीचं प्रमाण राहील. बंगालच्या उपसागरात एक चक्राकार स्थिती आहे, अरबी समुद्रात एक चक्राकार स्थिती आहे. या चक्राकार स्थिती भारतीय भूभागाकडे परिणाम करतायत. महाराष्ट्रामध्ये थोडं ढगाळ वातावरण तयार होतंय, त्यामुळे जसं ढगाळ वातावरण तयार होईल तसं थंडीचं प्रमाण कमी अधिक होण्याची शक्यता आहे. सरासरी आपण बघतो की पूर्व विदर्भाच्या दिशेने किंवा उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने थंडीचं प्रमाण अधिक आहे. ढगाळ परिस्थिती ही बंगालच्या उपसागरातील वाऱ्यांमुळे होत असल्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून थंडीचं प्रमाण थोडं कमी राहील. उत्तरेकडून मात्र महाराष्ट्राच्या थंडीचं प्रमाण राहण्याची शक्यता आहे. साधारण बारा, तेरा, चौदा, पंधरा असं ढगाळ वातावरण थोडं जास्त असल्यामुळे या दरम्यान थंडीचं प्रमाण थोडं कमी राहण्याची शक्यता आहे. पावसाळी वातावरण देखील केवळ दक्षिण टोकाला आणि उत्तर टोकाला आहे. महाराष्ट्रात त्याचा तसा लगेचच परिणाम होईल असं दिसत नाही, परंतु अपेक्षेप्रमाणे थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असणार आहे. तसा जानेवारी हा बऱ्यापैकी कमी पावसाचा राहिलेला आहे. काही मॉडेल जे आपण फारसे आपल्या अंदाजात वापरत नाहीत असे मॉडेल मात्र महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण दाखवत आहेत. त्यामुळे नेमकी काय परिस्थिती असेल शेवटच्या आठवड्यामध्ये ते मात्र आपल्याला बघावं लागणार आहे. आपण बघतो की सांगली, कोल्हापूरच्या भागात मोठी ढगाळ परिस्थिती चौदा पंधरा तारखेला दाखवली जाते. मात्र फार पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये कुठलंही मॉडेल दाखवत नाही. महाराष्ट्रामध्ये एक आल्हाददायक सामान्य थंडी जवळपास जानेवारीच्या उरलेल्या कालावधीमध्ये राहणार आहे, परंतु तसा थंडीचा फार मोठा प्रभाव किंवा थंडीची लाट वगैरे महाराष्ट्रामध्ये आता जाणवण्याची शक्यता फार कमी आहे.
महाराष्ट्रामध्ये गोंदिया जिल्ह्यात नऊ तारखेला आज नऊ अंश सेल्सिअस, इतरत्र बऱ्याच जिल्ह्यांमध्ये बारा अंश सेल्सिअस तापमान दिसतंय. त्यामुळे आज मात्र कडाक्याची थंडी महाराष्ट्रामध्ये आहे. ही थंडी महाराष्ट्राच्या उत्तरेकडून अधिक राहण्याची शक्यता उद्या देखील आहे. अकरा तारखेपासून मात्र महाराष्ट्रातील थंडीचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होणार आहे. त्यामुळं हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घेणं आवश्यक आहे. पुढे अकरा तारखेपासून सोळा सतरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात सातत्याने ढगाळ परिस्थिती असल्यामुळे महाराष्ट्रातील थंडीचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होईल. थंडीचं पुन्हा आगमन हे साधारण वीस तारखेनंतर होईल. तिसऱ्या आठवड्यामध्ये फारशी थंडी महाराष्ट्रात असणार नाही, परंतु पुन्हा एक शेवटचा आठवडा आपण थंडीचा बघणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.